नमस्कार. आजचे विचारधन. जीवनात चांगल्या रीतीनं जगण्यासाठी साधन म्हणून वस्तूची आवश्यकता असते, हे नाकारण्यात अर्थ नाही. हे जग मिथ्या आहे असं म्हणणारे लोक ढोंगीपणानं वस्तूचा जो धिक्कार करतात तो आपण मान्य करू शकत नाही. वस्तूचं यथोचित महत्त्व कबूल केलंच पाहिजे आणि त्या वस्तू प्राप्त करण्यासाठी धडपडलंही पाहिजे. पण वस्तू हे साधन आहे, साध्य नव्हे याचं भानही ठेवलं पाहिजे. वस्तूचा हव्यास धरून आपल्या मालकीच्या वस्तूची संख्या वाढवून आपलं जीवन खऱ्या अर्थानं समृद्ध केलं होत नाही. वस्तू मिळवण्याच्या नादात आपण जीवन जगण्याचं विसरून जाण्याचा धोका असतो. आपण आपलं अनुभव विश्व किती संपन्न केलं, आपल्याला सच्ची मैत्री किती मिळाली, आपण इतरांना किती जिव्हाळा दिला, इतरांची किती कदर केली, इतरांना वाढवण्यासाठी किती आधार दिला, किती किती जणांचे अश्रू पुसले, आपण अश्रू ढाळत असताना ते पुसण्यासाठी आसपास किती लोक होते, यासारख्या गोष्टींचा हिशोब करून आपल्या जीवनाची समृद्धी मोजावी. वस्तूवर मालकी मिळवणं पुरेसं नाही, अत्यावश्यक नाही. त्या वस्तूसह वा प्रसंगी व त्या वस्तूच्या अभावीही जीवन उत्कटपणानं जगता येणं महत्त्वाचं आहे. डॉक्टर आहा साळुंखे.